bmc निवडणुका Congress आता स्वबळावर लढणार असल्याची सूत्रांची माहिती. मुंबईमध्ये महाविकास आघाडीसोबत लढणार नाही, विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली. दिल्लीतल्या Congress च्या बैठकीमध्ये निवडणुकीवर चर्चा झाली. महत्त्वाची बातमी येते, bmc निवडणुका आता Congress स्वबळावर लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमच्या दिल्लीच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, पालिकेच्या निवडणुका आता Congress स्वबळावर लढणार अशी माहिती येते. Congress च्या बैठकीत नेमकी काय काय चर्चा झाली?
खूप मोठी अशी बातमी येते आहे. आज आपण बघितलं रमेश चेन्नीथला बरोबरच मुकुल वासनिक यांच्या यांनी घेतलेली एक मोठी अशी बैठक पार पडली आहे Congress ची आणि त्यात हे निर्णय घेतलं गेलं जिथे हे सांगितलं गेलं की जे Congress आहे ते स्वबळावर जी आहे bmc लढणार आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी पुढे हेही कॉल घेतला आहे की सध्या लिस्टमध्ये कोणाचं नाव असेल, काय ना कोणाचं नसणार, कॅन्डिडेट कोण असतील यावरती आता आतमध्ये चर्चा होती आहे. सध्या सूत्रांच्या माहितीनुसार स्वबळावर मुंबई Congress लढणार आहे ही एक मोठी बातमी आहे. म्हणजेच महाविकास आघाडी एकत्र लढणार नाही असं समजून येत आहे.
उर्वशी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अतिशय महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, bmc निवडणुका आता Congress स्वबळावर लढणार आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडीसोबत लढणार नाही, विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली. दिल्लीतल्या Congress च्या बैठकीत सध्या निवडणुकीवर चर्चा होती.
Zee चोवीस तास.